एक राजकीय बातमी. शिवसेनेतून बाहेर पडण्याचा श्री गणेशा केला तो कल्याणचे खासदार आनंद परांजपे यांनी. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या गेलेल्या कल्याणच्या गडाला परांजपेंनी हादरा दिला. आपण कल्याणचा विकास केल्याचा परांजपेंचा दावा आहे, तर विकास कुठे आणि परांजपेही कुठे आहेत असा सवाल शिवसैनिक विचारतायत. पाहुयात लेखाजोखा खासदार आनंद परांजपे यांच्या कामकाजाचा.
एकोणीसशे शहाण्णव पासून कल्याण लोकसभा मतदारसंघावर फडकणारा शिवसेनेचा भगवा खाली उतरला तो खासदार आनंद परांजपे यांनी सेनेला जय महाराष्ट्र केल्यानं. शहाण्णव पासून दोन हजार आठ पर्यंत तब्बल एक तप खासदार प्रकाश परांजपेंनी या मतदारसंघाचं लोकसभेत प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या अकाली मृत्यूनंतर आनंद परांजपेंना कल्याणकरांनी विक्रमी मताधिक्यानं संसदेत पाठवलं. पण या पंचवार्षिकात परांजपेंनी सेनेलाच खिंडार पाडलं. विकासाच्या राजकारणासाठी राष्ट्रवादीत डेरे दाखल झालेल्या आनंद परांजपेंनी कल्याणचा विकास केल्याचा दावा केलाय.
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने जो मतदार आहे हा रेल्वेने प्रवास करणारा मतदार सर्वात जास्त आहे. त्यामुळे रेल्वेच्या कामांवर सर्वात जास्त लक्ष गेल्या पाच वर्षामध्ये खासदार असताना दिली. कल्याणहून सी एस टीला जाणारी पंधरा डब्याची ट्रेन सुरू करण्यामध्ये यश मिळालं. डोंबिवली आणि कल्याण दोन्ही स्टेशनला एस्केलेटर चं काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे कल्याण शहराच्या विकासासाठी एम एम आर डी एच्या माध्यमातून भविष्यातल्या तीन वर्षामध्ये जवळजवळ आठशे कोटीची विकास कामं ही एम एम आर डी एच्या माध्यमातून होणार आहेत.
पण तो विकास कुठे आहे आणि खासदार परांजपेही कुठे आहेत असा प्रश्न कल्याणकर विचारतायत.
परांजपेंनी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जाहीर केलं होतं की कल्याण टर्मिनस बनवणार, परंतु ती घोषणा ही तशीच राहिलेली आहे. त्यानंतर त्यांनी ठाकुर्ली इथे पॉवर प्लांट बनवण्याचा एक मुद्दा त्यावेळेस ममता बॅनर्जींनी केंद्रामध्ये घोषित केलं होतं, तर खासदार म्हणून यांचं पाठपुरावा करण्याचं काम होतं, तिथेही ते कमी पडलेले आहेत असं मला वाटतं. खासदार फक्त फोटो काढतात, लोकांना दाखवतात, लोकांना आश्वासन देतात, परंतु त्यांची कुठल्याही प्रकारची रिॲक्ट नसते काम करण्यामध्ये. ते कुठल्याही प्रकारचं काम करत नाही. राष्ट्रवादी पक्ष हा पेपरबाजी करण्यात एक्सपर्ट असतो.
एक नजर टाकूयात परांजपेंच्या संसदेतल्या कामाकडे. उपलब्ध निधी एकोणीस कोटी रुपये, मंजूर निधी एकोणीस कोटी रुपये, खर्च केलेला निधी बारा कोटी रुपये, खासदार निधीचा एकूण वापर झालाय ऐंशी टक्के. नोकरीनिमित्त मुंबईकडे जाणाऱ्यांची सर्वाधिक लोकसंख्या कल्याणमध्ये आहे, पण दळणवळणाची यंत्रणा पार कोलमडली आहे.
या शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत गेली, पण लोकसंख्येच्या तुलनेने नागरिक सुविधांचा कुठेही ताळमेळ बसू शकला नाही. त्यामुळेच या शहराची बकालतेकडे वाटचाल सुरू झाली. पण या दुरुस्ती करण्यासाठी कुठलीही राजकीय इच्छाशक्ती इथल्या नेत्यांमध्ये दिसून येत नाही.
रस्ते, पाणी, ट्रॅफिक, स्वच्छता, विकास, प्रदूषण, उपनगरीय रेल्वे सेवा सर्वच आघाड्यांवर शहराचा विकास पार कोलमडला. निदान रोज भेडसावणारे प्रश्न तरी सोडवा असं मतदारांचं म्हणणं आहे.
इथे जो स्कायवॉक त्यांनी बांधलेला आहे, जसं आपल्या ठाण्याला संलग्न त्याला बस डेपो वरती आहे, त्या प्रमाणामध्ये जर आपण थोडंफार काही काम केलं तर ब मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी जी होते सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला ती फार कमी होऊ शकेल.
मुंबईला फ्रीवे होत आहेत, फ्लायओव्हर्स होत आहेत, तर ते कल्याणला जोडून घेण्यासाठी, कल्याण डोंबिवलीला जोडून घेण्यासाठी का नाही हे प्रयत्न केले जात? कल्याण डोंबिवली हे तुटलेलंच आहे मुंबईपासून, तर ते असंच ठेवणार का? किती लोकसंख्या आहे? मला वाटतं दहा लाख तर कमीत कमी लोकसंख्या असेल.
कल्याणमध्ये बघितलं तर आज ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात आपण बघतोय. ओव्हरब्रिज व्हायला पाहिजे होते, ते दोन दोन वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होते, पण ते अजूनपर्यंत झालेले नाही आहेत. कल्याण टर्मिनलचा प्रश्न अजूनही हायजॅक होतोय, ठाण्यावाले घेऊन जात आहेत, पण कल्याणकडे दुर्लक्ष होतंय.
गेल्या तीस वर्षात कल्याणचे प्रश्न तेच आहेत, बदलला तो फक्त खासदारांचा पक्ष. व्हिडिओ जर्नालिस्ट सचिन कुबडेसह प्रफुल्ल साळुंखे, आयबीएन लोकमत, मुंबई.
आणि यानंतर सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त आयबीएन लोकमत.